तर आजचा vlog इमोशनल थोडा असणार आहे, कारण का ही खबर आहे की ना, आम्हाला ते व्हिडिओ बघत होते आणि अचानक ते समोर आलं. तर ही kolhapur मध्ये घडलेली घटना आहे आणि मेन गोष्ट नाही, यांचं मुक्या प्राण्यावर जास्त जीव आहे. तर काय विषय आहे हा vlogमध्ये तुम्हाला कळेलच. तर दोघांना पण आम्हाला प्राण्यांवर ना जास्त जीव आहे, कारण का आम्ही पहिलेपासूनच आमची गुरंढोरं असल्यामुळे जीव तर आहे. कुत्री असो किंवा म्हणजे गुरंढोरं, तर आमच्याकडं 3-4 कुत्री पण आम्ही आणल्या होत्या, तर त्यांचं पण थोडं वाईट झालं. मग असं खूप इमोशनल गोष्टी आहेत मुक्या प्राण्यांबद्दल. तर तशीच एक घटना kolhapur आत नांदणीमध्ये घडले. तर ही आहे हत्तीनी, तर हिचं नाव आहे माधुरी. तर बरेच सोशल मीडियावर हिचे व्हिडिओ वगैरे व्हायरल झालेले आहेत आता. तर मेन गोष्ट सांगायचा मुद्दा म्हणजे मुक्या प्राण्यावरचा जीव. तर विषय असा झाला आहे की नांदणी गाव आहे, तिथं म्हणजे जे नर हे मादी बोलतात ना हत्ती, तर ती 4 वर्षापासून म्हणजे तिथं होती. तिकडल्या गावातल्या लोकांनी म्हणजे तिला महादेवी असं सुद्धा म्हणतात म्हणजे. आणि बरंच म्हणजे सर्व म्हणजे ते गावकरी आहेत ना, त्यांची म्हणजे ती आवडते, कारण का 4 वर्ष लहान 4 वर्षाची असतानाच ती गावात तिथे आली आणि मग एवढं असतंच मुक्या प्राण्यावर जीव वगैरे. आणि ती आता एक बोलतात ना, शेवटी पैसा जिंकला आणि कष्ट हरले, तर असं झालं. तर बघूया काय होते. तर तिचं नाव आहे माधुरी. त्या हत्तीचं म्हणजे त्या जी हत्ती होती ना तिचं नाव आहे माधुरी, म्हणजे तिला नावच माधुरी ठेवलं होतं. आणि अंबानी माहितीच आहेत सर्वांना, तर त्यांचा मुलगा, तर त्याच्या हौशेसाठी त्या हत्तीला बोलतात ना घेऊन गेलेत. गुजरातमध्ये आहे त्यांचं जंगल, तर तिकडे घेऊन गेलेत. त्यामुळे kolhapurमध्ये तर दंगाच चालू आहे, कारण का ती सगळ्यांची आवडतीच होती आणि म्हणजे खूप वाईट वाटतं. तर ती व्हिडिओ अचानक म्हणजे यांच्या मोबाईलवर आली ना, तर ते बघत होते. तर मी आता बरेच व्हिडिओ काढत होते, तुम्ही बघितलात माझे शॉर्ट व्हिडिओ वगैरे अपलोड झाले. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला बोलवली खाली, तर मला काय झालं आहे, फोन आला, तर मला काय झालं आहे, तर बघते तर हे रडायला लागले होते. तर गोष्ट अशी की त्यांना खूप वाईट वाटलं आणि त्याच्यापेक्षाही वाईट मला वाटलं की पैशाने सर्वजण हरतात. एका वेळेस मी पण हरली होती आणि शेवटी बोलताना पैसा जिंकतं. तर माझ्याकडे पैसा नव्हता म्हणून मी हरली होती. आणि तीच आता सिच्युएशन अशी आली की म्हणजे शेवटी पैसा पैसा बोललात ना, एक हौस त्याची, जो अंबानी आहे त्याच्या मुलाची हौस, त्याला ती आवडली म्हणून ते घेऊन गेले. तर शेवटी पैसाच जिंकला ना. तर असं म्हणजे खूप वाईट वाटलं आणि म्हणजे ते मला असं हसू की रडू असं झालं होतं का, तर मी पण अशीच मी पण हरली होती. म्हणजे पैशाच्या पुढे बोलतात ना, पैशाच्या पुढे काही चालत नाही.
त्यामुळे मला पण खूप वाईट वाटलं की म्हणजे असं आता बघूया तिचं नशीब, त्या माधुरीचं नशीब. ही माधुरी म्हणजे हत्तीचं नाव आहे बरं का तिथल्या महादेवीचं. तर खूप वाईट वाटतं, एखाद्या प्राण्याला पण किंवा माणसाला पण जीव लावतो आणि ती पैशाने कोणी विकत घेऊ शकतं, एवढी किंमत पैशाला आहे. तर काय बोलायचं हे काहीच कळलं नाही. तर तुम्ही ती व्हिडिओ नक्कीच तुमच्या पण मोबाईलवर आली असेलच. आणि खूप म्हणजे वाईट वाटते. मी आज vlog असा म्हणजे बनवायचं होतं मला vlog की माझा 150Kपर्यंतचा प्रवास कसा झाला. तर म्हणजे ते मी डोक्यातच चाललेलं काय करायचं, काय कसं vlog, कुठला vlog टाकायचा. आणि अचानक हे रडायला लागलं, मला झालं काय, तर बघते तर हे असं म्हणजे ती व्हिडिओ बघितली, मला पण खूप वाईट वाटलं. याचं वाईट वाटलं जास्त की बाबा पैसाच जिंकते आत्ता या दुनियेमध्ये. कोर्ट वगैरे झालं त्या म्हणजे कोर्टात केस वगैरे झाली होती बहुतेक ते, मी पण थोडीच माहिती मला पण माहिती आहे त्याबद्दल. पण ती रडत होती ना, ज्यावेळेस मुक्या प्राण्याच्या डोळ्यात पाणी येतं ना त्यावेळेस लई वाईट वाटतं की बाबा त्याला किती त्या माणसाने जीव लावला असणार आहे. आणि कोणीही कसंही जर पैसा असेल तर तो कोणी खरेदी करू शकतं त्या वस्तूला, पण ज्याने जपले त्याला काहीच किंमत नसते. त्यामुळे पैशाला महत्त्व मी एनी टाईम सांगत असते की बघा, ह्या आपला कालच लाईव्हला विषय झाला की पैसा महत्त्वाचा की माणुसकी, तर नाही. आता हा जात बोलतात ना, जिता जागता उदाहरण त्या माधुरीचं. तर लहान असताना तिथल्या लोकांनी तिला आणली, तिथं तिचं सांभाळ केलं चांगलं. आता ती 35 वर्षाची झाली, 35 वर्ष झाली बहुतेक आणून तिला. आणि आता तिला घेऊन चालले तिकडं. तर का तर अंबानीच्या मुलाला ते हत्ती खूप आवडलं म्हणून ते घेऊन चाललेत. आता खरं खोटं देवाला माहिती त्या, पण ज्याने कष्ट करून तिला सांभाळली, जे कष्ट पण राहू द्या, जीव असतं एखाद्या मुक्या प्राण्यावर, तर त्यांच्या जीवाला काय वाटत असेल. एखाद्या दावणीतून आपला जर एखादा प्राणी गेला ना, तर दावणीकडे बघितलं तर दावणी रिकामी दिसते, त्यावेळेस डोळ्यात पाणी येतं. का तर आपण भले कसं आपली आमच्या पण घरात ना असे आमची पण शर्यतीची बैलं वगैरे होती, एक असं हे झालं, हादसा झाला, त्याच्यामुळे ती बैलं आम्ही दोन्ही पण विकून टाकली, पण त्यांच्यावर पण जीव होता. पण ते हादसामुळे असं ना की म्हणजे त्या मग ते कसं आपल्या दावणीकडे लक्ष जातंच, अरे इथं आपला म्हणजे कोण होता म्हणजे बांधलेला बैल वगैरे, नावं तर त्यांची चान्या वगैरे अशी होती आमची बैल, चान्या ईश्वर. परत म्हणजे बघितलं ना की वाईट वाटतं की आपण कसं त्यांना जीव, त्यामुळे त्यांचं तर या बाबतीत मन लय हलवं आहे की बाबा जीव प्राण्यावर, कारण का त्यांचं पहिल्यापासून प्राण्यांवर जास्त जीव आहे.
तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. तर मग मी त्यांना बोलली की खरं आहे, एखाद्या माणसावर, एखाद्या प्राण्यावर आपण जीव लावतो ना, तर त्या जीवाची किंमत नसते, तर किंमत फक्त पैशाची असते. समोरचा व्यक्ती जर पैसावाला असेल ना, तर तो व्यक्ती पण विकत घेतं आणि प्राणी पण विकत घेतं. पण ज्या माणसाने जीव लावलेला असतं ना, त्याच्या जीवाला जो वाईट वाटतं ना, ते समोरचा व्यक्ती समजू शकत नाही. तर अशा गोष्टी असतात. त्यामुळे मी कायम बोलते की तुम्ही पैसे कमवा, पैसे कमवा, पण एखाद्याच्या मनाला लागेल असं काही म्हणजे त्याच्याकडून हिसकावून घेऊ नका, तो तुम्हाला पुरत पण नाही. आता बघूया, आता एवढे गावकरी ते म्हणजे असे खूप रडलेत ते गावकरी, का तर सर्वांचा जीव होता त्या माधुरीवर, त्यामुळे. तर आता बघूया, नशिबात असेल तर ती रिटर्न येईल किंवा तिचं नशीब तिथं असेल तर मग ती त्या जंगलात राहील. तरी दुनिया हा एक कलियुग आहे, इथे ना माणुसकी राहिलेली नाही, इथं फक्त पैशाला किंमत आहे आणि त्या पैशालाच किंमत राहील. पण सर्वजण एकत्र आले ना तर अशक्य शक्य होतं. तर आता बघू माधुरीचं काय होतंय. ते व्हिडिओ बघितले, मला पण खूप वाईट वाटलं. मला लगेच ते आठवलं, म्हणजे हा असे म्हणजे माणूस पण एखादा विकला जातं पैशासाठी, आणि म्हणजे पैसा किती महत्त्वाचा आहे. एखादी कोणतीही वस्तू पैसा असेल तर ती विकत घेता येतं आपल्याला. चला तर हा vlog मी इथेच आता एंड करते आणि हा vlog तुम्हाला आवडला असेल तर लाईक डन करा आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट vlog. मला तर फक्त एवढंच सांगायचं होतं की मी बोलते ना कायम लाईव्हला की हां पैसा पैसा, तर मी पण ते अनुभव घेतलेत आणि शेवटी आता म्हणजे प्रत्येकीकडेच ह्या गोष्टी घडतात पैशामुळे. तर पैसा खरंच ह्या कलियुगात महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. चला भेटू next vlog. Thank you, video पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांचा.